बघा बघा, आम्ही निघालोय गवळीनगरला. असेल तर नेमकं तुमचं वजन पडतंय कुठं?
आम्हाला चक्कर आली, आम्हाला आजारी झालो, आम्ही कुठे जायचं?
शंभूराजे देसाई साहेब त्यांना आम्ही इथून घोड्यावरतून चालवत नेलो होतो वर आमच्या.
पालकमंत्री साताऱ्यात निघाले की सायरन वाजवत मंदिरात जातात.
मतदानाच्या वेळी तेवढं तेवढं तुम्ही आमच्यासोबत येत आहे. दुरुस्तीची पाटी लावल्या, जवळजवळ त्याला 7-8 वर्ष झाली.
शाळा असू, शाळा तर आहे पण शिक्षण भेटत नाही.
मी सध्या आहे पाटण तालुक्यातील गवळीनगर परिसरात. खरं तर गवळीनगरला मी पोहोचू शकलो नाही, गवळीनगरच्या पायथ्यालाच आहे. खरं तर या ठिकाणी गवळीनगरला जाणारा रस्त्याचं भूमिपूजन नामदार शंभूराज देसाई यांच्या हस्ते झालं. मात्र या ठिकाणी आज तागायत खरं तर या रस्त्याचं भूमिपूजन 2019 साली झालं, मात्र आज तागायत हा रस्ता झालाच नाही. यातली एक ट्विस्ट आहे, ते म्हणजे या ठिकाणी या रस्त्याचं जे काम आहे ते दुरुस्तीचं टाकलंय, मात्र ह्यातलं एक गौड बंगाल आहे, ते म्हणजे रस्ताच झाला नसताना या ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती दाखवली आहे. नेमकं दादा काय भानगड आहे, काय सांगाल?
साहेब, आता रस्ताच नाहीये तर दुरुस्ती कशाची करायची? आम्हाला नुकतं हे 3 किलोमीटरचा रस्त्याचं नुकते पाटी लावले त्यांना, ती पण दुरुस्तीची, पण रस्ता कुठं आहे? रस्ता रस्ता तर पाहिजे. आणि मधनं जर चालत जायचं म्हटलं ना तर कमसे कम व्याघ्र आहेत, परत रानगवे, अस्वली, हे सगळं माणसाला आहेत. आणि मध्ये म्हणजे 3 वड्या आहेत. 3 वड्याला जर पाऊस आला ना मोठा तर साहेब 4-4 तास तिथं उभं राहतात, उभंच राहायला लागतं. परत ते पाणी उतरणार कधी, मग परत जायचं, परत आपलं पोरबाळ आहेत घरी, मग ह्याच्यासाठी माणसं काय करतात, आता पोराबाळांना शिक्षण पण भेटत नाही. शाळा असू, शाळा तर आहे पण शिक्षण भेटत नाही, कारण का शिक्षकच येत नाहीत ना. तर पावसाळ्याचं शिक्षणच भेटत नाही तर पावसाळ्याचं पोरांचं 4 महिने पोरांचं बाद जाते. त्याच्यामुळं आम्हाला काय,
मग इतर वेळी शिक्षक कसे येतात?
इतर वेळी म्हणजे पाऊस नसला ना मग तिकडून एक कच्चा रस्ता आहे, तो पण 16 ते 17 किलोमीटरचा तो रस्ता आहे. मग त्याच्यानं ते बाईक अपडाऊन करतात, ते पण अर्ध्यातच बाईक येते, असं नाही की पूर्णपणे येत. मग त्याच्यासाठी आम्ही काय म्हणतोय, माननीय कुणी सरकार कुठलं पण समजा मतदारसंघातले कुठले पण असून दे, त्यांना आमचा एवढा रस्ता करून द्यावा. मग कुठली पार्टी, आम्हाला पार्टीचं काही नाही, आम्हाला जो रस्ता करून देईल त्यांच्या पाठीशी आम्ही खंबेचा. नाही कुणाला देणार तर आम्ही बहिष्कार हे या मतदान येते मतदान बहिष्कारही टाकणार.
नक्कीच या ठिकाणी आपल्या बरोबर इथले युवक पण आहेत. आता काय सांगशील तू, नोकरी निमित्तानं मुंबईला असतो, मात्र काय तुला इथून का जावं लागलं, काय परिस्थिती आहे गावची?
जाण्याचा एकच मार्ग आहे की आम्हाला दळणवळणाची सुविधा नाहीये आणि आमचं शिक्षण पण मी स्वतः या रस्त्याने या जंगलातनं जेवण जाऊन गेलो जवळजवळ 10वीपर्यंत. त्यानंतर 12वीसाठी मला पाटणला मी गेलो, रूम वगैरे घेऊन राहायला लागलो. का तिथनं येण्या जाण्याचं साधन नाही आम्हाला. त्या जंगलातनं येताना भरपूर वेळा माझ्यावर असं झालं की रानटी गहू आहे किंवा बिबट्या, या लोकांचं दर्शन पण होऊन जातं आम्हाला. पण अशा वेळी काय करणार एकटा माणूस, किंवा एकटा जरी असलो, माणसं असली तरी काय करू शकतो काय आम्ही? हा, जर रस्ता मंजूर केलाय तुम्ही, दुरुस्तीची पाटी लावल्या, जवळजवळ त्याला 7-8 वर्ष झाले. प्रशासनाने इकडे लक्ष तरी दिलं पाहिजे. तुम्ही इथले कार्यकर्ते असतील आणि जे काय असतील साहेबांचे किंवा कुठल्याही पार्टीचे, तुम्ही मतदानाच्या वेळी वरती येताय, तुम्ही त्यावेळी त्यांना गाड्या पाठवताय, कशा कशाने घेऊन जाताय, मतदान करताय, त्यांना आश्वासनं देताय. मग तुम्ही अशा वेळी त्यांच्या परिस्थिती बघायला काय येत नाही कधी वर? बरोबर आहे ना?
बर.
मग त्या परिस्थितीला तुम्ही जर आम्हाला परिस्थितीच्या वेळी आमच्या समोर तुम्ही किंवा आमच्या पाठीशी उभं राहत नाही, मग तुम्हाला आम्ही कशासाठी तुमच्यासोबत यायचं प्रत्येक वेळी? मतदानाच्या वेळी तेवढं तुम्ही आमच्यासोबत येताय, बाकीच्या वेळी आम्हाला विसरून विसरून जाताय तुम्ही.
एकूणच जर परिस्थिती बघितली तर आजपर्यंत पाटणकर मंत्री होऊन गेले, त्यांची सत्ता होती, आता देसाई आहेत. मग हे इथं सत्ता असताना, पद भोगताना ह्या लोकांचा विसर पडतोय असं वाटतंय?
नक्कीच पडतोय साहेब. मला वाटतंय, मला तर जेव्हापासून समजायला लागलं 2004ला ज्यावेळी साहेबांनी, शंभूराजे देसाई साहेब, त्यांना आम्ही इथून घोड्यावरतून चालवत नेलं होतं वर, आमच्या गावची परिस्थिती दाखवली की नक्की काय आहे बाबा या गवळीनगरमध्ये, की लोकांना किती त्रास होतोय किंवा त्यांना कुठल्या कोणत्या संकटांना समोर जावं लागतंय, ते त्यांना परिस्थिती साक्षात नेऊन दाखवली त्यांना तिथे. त्यावेळी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं 2014 साली ज्यावेळी ते निवडून आले, त्या या मंदिरामध्येच त्यांना नारळ वगैरे देऊन शपथ घेऊन सांगितले की तुम्हाला आम्ही निवडून देणार म्हणून. निवडून आले त्यावेळी. त्यानंतर सुद्धा आम्ही त्यांचे रस्त्याचे वगैरे कुणी लक्ष नाही दिलं त्यानंतर सुद्धा. त्याच्या अगोदर समजा पाटणकर साहेब होते त्यावेळी, आमच्या वडिलांच्या वगैरे काळामध्ये, त्यावेळी आम्हाला काय समजा माहिती नाही एवढं, पण तेव्हापासून त्याच्या अगोदर पाटणकर होते, त्यांनी सुद्धा काय केलं नाही आमच्यासाठी. तेव्हापासून म्हणजे दोन देश स्वातंत्र्य झाल्यापासून आम्ही या मरण यातनाच भोगतोय.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी बघितलं असेल, इथल्या युवकांचं म्हणणं आहे आमची पिढी गेली, आमच्या वडील म्हणजे त्यांचे वडील, त्यांचे वडील, म्हणजे स्वातंत्र्य काळापासून त्यांना रस्ते नाहीत, सुविधा मिळत नाहीत. आजी, काय सांगाल, कसे दिवस काढताय?
आता कशी काढतोय दिवस म्हणजे आम्ही नुसते जंगलात दिवस काढतोय आणि आम्हाला याया जायची सोय नाही, याया जायची आम्हाला सोय नाही. आमची मुलं बाळ आम्ही कशी तरी हे नुसती लाकडं डोक्याने खाली आणून इकून मोठी केलीत, पण आताचा दिवस आहे का ते? आता दिवस नाही. आणि आमची सारख्याला खाली हातात काठी घेऊन सुद्धा चालता येत नाही. मग या रोडनं आम्ही कशी चालणार? रोड आहे का? आम्हाला रोड पाहिजे, रोड पाहिजे आमच्या मुलाबाळाला. आमची मुलं बाळं शिक्षणासाठी इथं ठाणे सुद्धा राहू शकत नाहीत. आमचं नाही तर नाही आई बाबा वडिलांनी केलं, पण आमच्या मुलाबाळांचं तरी पाहिजे ना. मग आमची सारख्याने कुठं जायचं? आम्हाला चक्कर आली, आम्हाला आजारी झालो, आम्ही कुठं जायचं? आम्ही या रोडनं आम्हाला चालता येतंय का? हेच आमचं आहे, आम्हाला रोड पाहिजे.
ताई, तुम्ही काय सांगाल?
की आता 4 महिने आम्ही मदतनीस आहे. 4 महिने आमच्या मुलांचा आहार बंद, की गाडीची येत नाही तर कुठं गावगाव उतरून ठेवतात. मग ते कधी माहिती लागलं तर ते फुडून सगळं तसनास करून टाकतात, उंदीर बिंदीर सगळं तसनास, आणि मग तिथनं राहील ते मग डोक्याने आम्ही नेतो. आणि तिथून आता मुलं बी कशी, आता सोयच नाही तर मग मुलं कशी थांबणार? ज्याचं ते आई वडील ज्याचं ते घेऊन जातंय. इथं सोयच नाही, कशाचीच सोय नाही, तर मुलं तरी इथं थांबतात का?
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं की या गावातील लोकांची अतिशय भयानक परिस्थिती आहे. खरं तर या गावांमध्ये जंगली प्राण्यांचा त्रास तर आहेच, मात्र या ठिकाणी असलेले राज्यकर्ते हे लक्ष देत नसल्यामुळं त्यांच्यावर गावं सोडून जाण्याची वेळ आली. खरं तर हे जे गाव आहे गवळीनगर, हे पाटण तालुक्याचे आणि राज्याचे एक वजनदार नेतृत्व शंभूराज देसाई यांचा मतदारसंघ आहे. खरं तर त्यांचं राज्यात जरी वजन असलं तरी त्यांच्या मतदारसंघात ही अवस्था आहे. त्यामुळं नेमकं शासन आणि प्रशासन काय करतंय हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. महेश पवार, पाटण, सातारा.
आले. मी माझं मुलगा मुंबईवरनं काल सुट्टीला आलं म्हणून मला नुसतं त्या रस्त्याने धरून आणलं. त्यातनं आम्हाला येण्याची हे आहे का? आम्हाला येण्याची आहे का? आज मुलं बाळ, आपली मुलं बाळ घेऊन इकडे शहरा मुलकात शिक्षणाला, त्यांचं शिक्षण नाही, रस्ता नाही, रोड नाही म्हणून गेलेत. आणि आम्हाला आमची सारखी कुठं जायचं? आम्हाला जर दवाखाना झाला तर कुठं जायचं आम्ही? आमची मरायची अवस्था आहे.
काय झालेलं तुम्हाला आज?
चक्कर आली.
बर, मग कसं गेला दवाखाना?
कसं नेलं ह्या पोरांनी धरून धरून नुसतं उडीत नेलं.
तीन आता तर तुम्हाला आता तीन तीन तुम्हाला सांगतो, 2-3 हजार रुपये गाडीला खर्च.
ती माझी हे पण आहे.
तीन
तुम्ही बोला.
मग आम्हाला रोड पाहिजे म्हणूनच आमची मुलं बाळ इथं आता थांबायचे दिवस आहेत का? मग का थांबत नाही?
बर, का थांबत नाहीत मुलं बाळ?
त्यांना शिक्षण नाही. त्यांच्या मुलाबाळांना शिक्षण आहे का? आमच्या मुलाबाळांना बी नाही मिळणार ना, त्यांच्या मुलाबाळांना बी शिक्षण नाही. मग आमची पैसे थांबतील का ते आता?
मग आता तर पालकमंत्री तुमच्या तालुक्याचा आहे.
तालुका असून काय करायचं? तालुका असून हे रोड होत नाही. रोडला आता 50 वर्ष झालं. ह्या आज मतदान आलं की म्हणायचं द्या आम्हाला मत, आम्ही आता चालू करतोय, आता चालू करतोय. आम्ही गोरगरिबाने देत, आम्ही अंगठेबहादूर माणसं, आम्हाला काय येतं त्यातलं? आम्हाला काय कळतं त्यातलं? आम्ही देतो म्हणलं की आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा, आम्ही द्यायचं, परत तेच, परत तेच. 50 वर्ष झालं. आज मला 65 वर्षाचा वय आहे. आता मी हे वाटेल आमची सारखी हातात काठी घेऊन सुद्धा आम्हाला चालता येत नाही. कसं चालायचं आम्ही?
त्याच्यात कसं नाही साहेब, रानगवे, म्हाताऱ्या माणसांना काय हे पण रानगवे वाघ आहे.
आता जनावर आमच्या रानात माहित नाही.
काय करणार माणूस? आता समजा आता आमची आता हे बघा.
वाघ किती आहे, गहू किती आहे.
थांबा, एक एक ना बोला प्लीज.
बोल बोल.
बोला बोला.
मग ह्या आम्हाला रोड पाहिजे, रस्ता पाहिजे. किती आमची फसवणूक चालवायची? आम्ही विश्वासवरती, आम्ही गोरगरीब माणसं, आम्ही विश्वासवरती ठेवायचं आणि आमचं हे असं चालवायचं.
बघा बघा, आम्ही निघालोय गवळीनगरला. बघा बघा, आम्ही गवळीनगरला आलोय रस्ता शोधायला. सावंत साहेब, नेमका कुठं गेलाय रस्ता मी तुम्हाला दाखवतो, चला. आता या पुलावरनं आल्यावर मला पुढे रस्ताच दिसेना. देसाई साहेब, ओ देसाई साहेब, या एकदा देवीच्या दर्शनाला गवळीनगरला. वाजू द्या तुमचं सायरन. चला दाखवतो रस्ता. अरा रा रा, कसं जायचं आता? हो देसाई साहेब, बघा, तुम्हीच निधी टाकला, तुम्हीच मंजूर केलं, सगळं झालं. खरं तर रस्ता नसताना या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम निघालं. आता हे कसं निघालं हे देव जाणो. कधी रस्ता झालेला पहिला का नाही माहित नाही. आणि या गावातली लोकांचं तर म्हणणं आहे, रस्ता झाला नसताना या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम कसं झालं? खरं तर आता ही रस्त्याची दुरुस्ती कशा पद्धतीनं झाली आहे का झाली नाही हे आम्हाला माहित नाही. तुम्हीच बघा आणि या गावकऱ्यांना आता रस्ता तुम्हीच द्या. मावशी, कुठे निघालाय? ही काय रस्ता मला अडकलो इथेच.
इथनं रस्ता कुठं आहे?
नाही, ह्यो तर रस्ता झालाय म्हणतात.
झालं कोण म्हणतं झालं? आता 25 वर्ष
अहो, तिथं बोर्ड लावलाय की मावशी.
30 वर्ष झाली की माझ्या लग्नाला. 30-35 झाले असतील, पण 25 वर्ष झाले, दोनदा तीनदा ते हे करते ते उद्घाटन.
बर, मग रस्ता झालाच नाही.
<laughs> तर आवा एक विचार करा, माझ्या देखत तर दोन महिला वारले आहेत.
काय बोलताय?
हो, म्हणजे डिलेवरी झाली आता दिवस पावसाचं, म्हणजे आता हे आता गवत गवत काढतात ना, त्याच्या अगोदरची बघा, तेव्हा माझी शिरट होती.
कशामुळे? बर.
तेव्हा त्या टायमाला का नाही ती डिलिव्हरी होऊन 5 दिवसानं आहे ना ह्याची बायको वारली. 5 दिवसानंतर डिलेव्हरी होऊन 5 दिवसानंतर आणि कोणतरी असंच वारलं डिलेव्हरी. आणि मग ते आजारी पडणारी वेगळीच, ती मरते तीच.
मग रस्ता झालाय तिथं तर बोर्ड लावलाय.
बोर्ड आता लावलाय, त्याला झाला जमाना. तो रस्ता पूल बांधला तिकडं, आता ह्यो पूल बांधला, ते बी असंच काय काय ती वरली करून ह्यो
आता पूल बांधलाय, मग रस्ता कुठे?
फरशी ही आलेली ना पहिली मंजूर होऊन, ती तिकडं पहिली बांधली. परत ही फरशी मंजूर होऊन आली तेव्हा इथं बांधली, कारण का तिथं तो बोर्ड आहे ना पहिला, तिथं जाऊन ह्यो गवळीवाड्याचा हे फरशीचा बोर्ड आहे. लिहिलंय त्याच्यावर. आणि ही परत गेली आता.
अरे देवा, म्हणजे इथला पूल तिकडे बांधला आणि पुन्हा इकडे दुसरा बांधला.
हा. बांधलाय असं.
अरे अरे अरे.
कसल्या या आपली माणसं भोळी आहेत म्हणून त्या ह्यासनी कधीच लावली असती तर का. अहो ऐका की थोडक्यात, वरपवाडी काय कोदाळ तिकडं रस्ता कसला आहे बघा जाऊन.
किती वर्ष झाले या लोकांची अवस्था?
माझ्या आता बघण्यात माझ्या लग्नापासून हीच अवस्था आहे.
आता
मग ह्याच्या अगोदर किती असेल ती कुणी बघितली?
मग रस्ता होता का ह्यो?
वाट आहे, पाय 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 वाट होती. परत रस्ता किती असा खोदलाय तिने.
खोदलाय फक्त.
असा खोदायचा, निम्यात न्यायचा आणि बंद करायचा. झाला एक एक वर्ष तेवढा कडवर नेला, कुठवर त्या निनाईपर्यंत नव्हतं, तिथवर नेला आणि बंद केला. म्हणजे आता डांबरीकरण होणार आहे, असं होणार आहे, परत कधी बघायचं आली नाही.
अरे देवा, आता तर पालकमंत्री इथले ते होईल की.
कुठलं?
इथलं पाटणचं.
आवड वाड्याव आता त्या शाळेला लेडीज आहेत का? हे नाहीत काय? हा, म्हणजे काय बाई.
अंगणवाडी.
अंगणवाडीत आहेत का माझ्या इथं म्हणे
त्या आजी म्हणत होत्या मदतनीस फक्त सगळं बघतात, शाळेत शिक्षकच नाही.
माय काय मग इथं आहेत की महिला? आमच्या ह्या कुकिसऱ्यातून बी शिकलेल्या 12वी अशा आहेत की होती की, पण ह्यो रस्ता आहे का? कशा जाणार सांगा तुम्ही, तुम्ही सांगा.
आपण मला वाटलं होतं की पाटण तालुका आहे, पालकमंत्र्यांचा तालुका आहे, म्हणजे रस्ते एकदम.
लेडीज आता काय ते हे आहेत आपलं सर काका, ते गुरुजी म्हणते ते नाही का ते सर, मग ते आपलं गाडी चालते ते मग जाते ते. आणि बिगर पोरीसने आता ते आता 12वी शिकले आहेत की गोरगरिबांचे आहेत आले आता आता म्हणला तरी दोघी तिघी नव चौघी भेटतीला. पण या रस्त्यामुळं ते हटलंय.
अरे देवा, मग होईल का ह्यांच्या नशिबात आहे का रस्ता?
हाय का नाही आता ते म्हणतंय हे काय ते मग ह्यो साहेबाने केलं तर होईल. ह्या तुमच्या हातात मग आमच्या हातात असून काय 20-25 हजार घालायचे.
आता पालकमंत्री तुमच्या भागातले आहेत. तुम्हाला माहिती आहे का पालकमंत्री म्हणजे काय असतंय?
नाही माहित.
पालकमंत्री म्हणजे जिल्ह्याचा मालक आहे एक प्रकारचा, आपण सगळे त्यांची मुलं आहे.
हा, रस्त्याचा.
पालक आहे तो. आणि ते जर त्यांनी ठरवलं तर तुमचा रस्ता एका दिवसात होईल करायचं म्हणलं तर.
मग हो की, पण त्यांनी ठरवलं पाहिजे ना.
आता हे तुम्ही जात नसाल.
आम्ही जातोय कशाला? आता ही चार माणसं सगळी मुंबईला, पोरं बाळ, शिक्षणाचं तुम्ही विचार करा थोडक्यात. आता ही हिकुंड काय पोदळाची पोरं अजून बघा शाळा इथे येते आमचं घर मुरगिरीत आमच्या बघणीत. या का तर रस्ता आहे म्हणून. आता हेच रस्ता नाही तर ही मुंबईला एवढी एवढी पोरं शिकायचं टाकते, ते नोकऱ्या करते ते. हातगाड्या वाढते ते ह्या आमच्या बघणीत आहे.
अवघड काम. किती वर्ष हे, कितवी पिढी आहे ही अशी?
अशी आता तेच नाही माहित. आता ही नवीन पिढी आम्हाला माहित आहे म्हणून आम्ही सांगतोय. पण आता हे पहिल्यापासून किती पिढ्या झाल्या ते तुम्हाला माहित आहे का? समजा तुमच्या पिढीतच तुम्हाला माहिती आहे.
बरोबर.
आता आमच्या मुलांच्या पिढीत
आता त्या आजीने तर सांगितलं आमची तिसरी चौथी पिढी आहे, आम्हाला हीच वाट आहे आणि पायवाट आहे, दुसरं काहीच झालं नाही.
नाही, नाहीच तर काय बघण्यातच नाही, समोरच आहे.
नक्कीच तुम्ही बघू शकत
नक्की म्हणजे आता हे दिसतंय तुम्हाला प्रदक्षिणा आणि बघायचं काय आहे?
आज मावशींनी सांगितलंय की त्यांचं लग्न होऊन 30 वर्ष झालं.
30 काय म्हणून 35 झाली असतील.
30 35 वर्ष झालं. ते आल्यापासून तर हे रस्ता झालेला नाही.
हो.
मात्र तीन तीन वेळा या रस्त्याचे उद्घाटन झाले.
उद्घाटन आमच्या समोर झाली ते.
आता मला सांगा पालकमंत्री साहेब, या गावकऱ्यांनी जायचं कोणाकडं? खरं तर तुम्ही राज्यातल्या वजनदार मंत्री म्हणून तुम्हाला ओळखलं जातं, पण तुमच्या या भागातली जर ही अवस्था असेल तर नेमकं तुमचं वजन पडतंय कुठं, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. पालकमंत्री साहेब, खरंच तुम्ही या लोकांसाठी काम करताय तर या लोकांसाठी या आणि इथल्या निनाई देवीचं दर्शन घ्या, तीही सायरन वाजवून. कारण की सोशल मीडियावर सर्वत्र चर्चा आहे, पालकमंत्री साताऱ्यात निघाले की सायरन वाजवत मंदिरात जातात. तुम्ही एकदा ह्या लोकांच्यासाठी सायरन वाजवत गावात या. गावात या लोकांनी तुमचं जंगी स्वागत करायचं ठरवलंय. आता तुम्ही याल हे मला तर गॅरंटी आहे. त्यामुळं मी या रस्त्यानंच आता जेव्हा येईन त्यावेळेस या रस्त्यानंच वर जाईन, नाही तर मी या गावात जाणार पण नाही. या भागातील लोकांच्या काय व्यथा आहेत त्या मावशींनी खरं तर सांगितलंय. आता ह्याच्यापेक्षा दुसरं काय सांगायची गरज नाही. त्यामुळं आता या
शाळेच्या पोरांची सोय नाही.
अवघड आहे. चला मावशी, येतो.